मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जास्त मीठ आणि साखर खाल्ल्याचे दुष्परिणाम आणि ते टाळण्याचे महत्त्व. आपल्या दैनंदिन आहारामध्ये मीठ आणि साखर किती आहे हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचे आहे, विशेषतः वृद्ध माणसांसाठी. जास्त मीठ खाल्लं तर काय होतं? हृदयावरती ताण वाढतो, रक्तदाब बी पी वाढवतो, हृदयविकाराचा धोका वाढतो, हाडं आणि सांध्यांसाठी हानिकारक, शरीरातील कॅल्शियम कमी होऊ शकतो, किडनीवरती ताण येतो, त्यामुळे लवकर थकवा येतो. सल्ला, दिवसाला पाच ग्रॅमपेक्षा जास्त मीठ घेऊ नका. साधे मसाले आणि नैसर्गिक चव वापरा. जास्त साखरेचे दुष्परिणाम. जास्त साखर खाल्ली तर काय होतं? वजन वाढतं, पोटाच्या चरबीवर परिणाम होतो, मधुमेह, डायबिटीज होण्याचा धोका वाढतो, दात खराब होतात आणि स्नायूंचे नुकसान होते, थकवा आणि ऊर्जा कमी होते. नैसर्गिक गोड पदार्थ जसे फळांचा रस, मध किंवा खजूर वापरा. मीठ आणि साखर कमीत कमी वापरा. हृदय, किडनी, स्नायू आणि वजन नियंत्रणासाठी हे फार महत्त्वाचे आहे. छोट्या बदलातूनही तुम्ही देखील निरोगी जीवनशैली मिळवू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा.